सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 21 मे. आजच्या दिवशी म्हणजेच आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंत सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावासुद्धा घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे आपणास की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, एकदा आपण काय करूया, बातमीच बघू, त्यानंतर लगेच कापसाचे मार्केट बघतो, तेही पावतीसहित दाखवतो कुठे वाढले कापसाचे बाजारभाव किंवा काय झाले. कापसाच्या दरात घसरण, बियाणामध्ये मात्र वाढ, उत्पादन खर्चही मिळेना, यंदा क्षेत्रवाढीची शक्यता कमी. मित्रांनो, चांदूर रेल्वे खरीपाच्या तोंडावर दरवर्षी कापसाचे दर वाढतात, यंदा मात्र हमीभाव देखील मिळालेला नाही. कापसाच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. अशा परिस्थितीत यंदा पुन्हा बीटी बियाणाच्या दरात पाकिटामागे 11 रुपयांनी वाढ झाली आहे. 475 ग्रॅमचे पाकिट यावेळी 864 रुपयांना मिळणार असल्याने पिकांच्या उत्पादन खर्चात वाढ होत आहे. सध्या कापसाचे दर 7,000 रुपयादरम्यान स्थिरावले आहेत. गतवर्षी सरासरीपेक्षा कमी झालेल्या पावसामुळे कापसाचे उत्पन्न घटले. उत्पादन खर्च देखील पदरी पडला नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. सोयाबीनची तीच गती झाली, तर त्या तुलनेत तुरीला यंदा 12,000पर्यंत भाव मिळालेला आहे. 2 वर्षात 810 रुपयावरून बियाणे 867वर, म्हणजे बियाणाची किंमत वाढली. 15.06 लाख बियाणे पाकिटाची मागणी. मित्रांनो, कापसाचे दर 27 एप्रिलला 7,450पर्यंत होते, तर 18 मेच्या दिवशी 6,500 ते 7,250 अशा पद्धतीने चांदूर रेल्वेच्या या ठिकाणचे बाजारभाव सद्यस्थितीला आहे. मित्रांनो, कापसाच्या कमी उत्पादनामुळे यंदा मागणी वाढून दरवाढ होण्याची शक्यता, दरवाढ होण्याची शेतकऱ्याची अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात मात्र तसे झाले नाही. मित्रांनो, चला जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. यावल 55 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,150. सिंधी सेलू 1165 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,475 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट 7,300 क्विंटल आवक होऊन 7,520 रुपयापर्यंत दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा 260 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,350पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा 116 क्विंटल लोकल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400 रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल 59 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,050पर्यंत कापसाचे भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,575पर्यंत कापसाचे भाव चालू आहे. त्यानंतर वरोरा लोकल कापूस 657 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400पर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी 544 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंत कापसाचे भाव चालू आहे. त्यानंतर उमरेड 198 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7220 रुपयापर्यंत कापसाचे भाव चालू आहे. त्यानंतर अमरावती 60 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी वर्धा 384 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंत भाव चालू आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7895पर्यंत भाव या ठिकाणी चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.